बाई वाईट नाही, पण बाईचा नाद वाईट दादा. बाई इतकं श्रेष्ठ कुणी नाही, पण तिच्याकडे जर वाईट नजरेनं बघाल तर तिच्या इतकं तुम्हाला पापात कुणी घालीत नाही. लई लक्ष देऊन ऐका दादा, सध्या लय परिस्थिती घाण झाली. लेक आहे मी तुमची, तुम्हालाही पोरगी आहे. मी 80 ते 90 पोरी सांभाळते, मला माहित आहे. मी लहान जरी असले तरी पोरी सांभाळते म्हणून तेवढं जगाच्या मालकानं हृदय द्यावं. माय आहेत तुम्ही. तुम्हीच सांगा दादा, 3 वर्षाची पोरगी आहे तुम्हाला आणि तिच्यावर अत्याचार झाला, काय वाटेल तुमच्या जीवाला दादा? अरे बदलापूर, दौंड, पुणे, लातूर, संभाजीनगर महाराष्ट्रच आहे ना, शोभतं काय? सुरुवात कुठून होते माहित आहे? चौकात बसतो, हिकून आली बघ, तिकून गेली बघ, माझी आली बघ, तुझी गेली बघ, का का का. हिचा डोळा असा, हिचे गाल असे, हिचा कांदा असा, हिचा बांधा असा, ही तुझी वाली, ही माझी वाली. बेकारी कर तुम्ही. आ बरं, माती कुठली, धर्म कुठला, कुठल्या जातीत जन्माला आलात? यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रीचा सन्मान तिथे भगवंताचा वास. बोलायलाच करे. आपल्या बहिणीवर कुणी वाईट नजरेनं बघावं तर जीव घ्यायला तयार होतो त्याचा, पण तुम्ही दुसऱ्याच्या बहिणीकडे वाईट नजरेनं बघताय, तुम्ही कचकच कांद्याला जाता, हे पटतं तुम्हाला? तुझ्यासाठी गेले, हा तुझ्यासाठीच गेले नालायका, जेवढे गेले तेवढे, हो की नाही? हे असे रील्स फिरत ना, ह्याचा परिणाम फार बेकार होणार आहे. अख्ख्या जगाचा बाप आहे ब्रह्म, पण देवळात नाही आज. ह्या विश्वाची निर्मिती कोणी केली? ब्रह्मानं. निर्मिती ब्रह्माची, सांभाळणं विष्णूचं, शेवट महेशाकडे, बरोबर आहे? ब्रह्म विष्णू आणि उत्पत्ती कोणी केली? ब्रह्मानं. इन होल वर्ल्ड, अख्ख्या जगात पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर नाही. त्याचं कारण आहे, स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा चुकून वाईट नजर गेली, चुकून. 33 कोटी देवाचा राजा इंद्र, 100 यज्ञाची ताकद, अष्टमुख्य नायिका मनोरंजन करायला, उर्वशी, मेनका, रंभा मनोरंजन करतायत, नाचतायत, एवढा अधिकार आहे. तरी नजर फिरली, पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या ठिकाणी येजं पडली, आळ्या झाल्या, पू झाला. सगळ्यात देखना चंद्र, 27 बायका त्याला, स्वतःच्या गुरुच्या बायकोवर वाईट नजर टाकली बृहस्पतींच्या, 5 महिन्याची बाळण करून सोडली. बुध नावाचा पुत्र चंद्रापासून झाला, परिणाम डाग आहे त्याला. आयुष्यभर नारायण नारायण केलं. गोमती मध्ये अंघोळीला गेले नारद, नारायण नारायण कोणी केलं आयुष्यभर? भक्तिसूत्र सांगणारे नारद. अधिकार कुठेही जाऊ शकत होते, कुठल्याही क्षणी. प्रत्येक देवाच्या दारात जायचा अधिकार फक्त नारदाकडे होता, बिनपरवानगीचा. आयुष्यभर नारायण नारायण केलं. श्रीमद नारायण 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 हरी नारायण नारायण हरी नारायण भजमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 नारायण. आयुष्यभर भजन केलं. गोमती नदीमध्ये आंघोळीला गेले, सूर्याची कवळी किरण पडली होती, नदी स्वच्छ होती. त्यांना पाण्यात दिसलं मासोळीच्या मागं मासं लागलं. कलियुगाचा नियमच आहे, मासोळीच्या मागं मासच लागतात. कळलं त्यालाच कळलं महाराज. विनोद न कळणं हा सगळ्यात मोठा विनोद आहे. कीर्तन झाल्यावर एक हसत होता, म्हणलं झालं आता का हसतो? ती म्हणला ताई सुरुवातीचा विनोद आता कळला. एवढ्या वेळ काय झोपला होता का तू? लोक इडी हो. एका गावाला तर कीर्तनाला गेले, एक कार्यकर्ता उभा राहिला, म्हणलं आपल्या गावात हरिभक्त परायण कुमारी shivlila tai patil आल्या, त्यांनी काय सुंदर कीर्तन केलं, वा वा वा, गावातर्फे कुटुंबातर्फे ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली. म्हणलं हाय बाबा मी. ती रोज त्याचे भाषण करीत असेल, त्याला आजही तेच आठवलं. लोक लय शानी नाही दादा, लोक नाद नाही करायचा या विषयाकडे. त्यांना दिसलं मासोळीच्या मागं मासं लागल्यात, वासना निर्माण झाली मनात. नारदाला वाटलं बायको असावी आपल्याला, नुसतं भजन करण्यात काय मजा आहे. तशी बायको असणं वाटणं काही चुकीचं नाही. कोणाला वाटतं बायको असावी नसावी? प्रत्येकाला वाटतं असावी. टाळकऱ्यांना वाटतं एवढा टाळ वाजवलाय, असावी बायको महाराज. हा ना, विनकऱ्याला वाटतं एवढा विना घेऊन उभा होतो महाराज. नाही, पण तो परमार्थ करतात. हे संसार करणं चुकीचं नाही, पण परमार्थ करत करत संसार करा. संसारा इतकं गोड काही नाही. जर लग्न नामदेव राहायचं, नवरी राजाई, वरमाय गोनाई, वरबाप दामूशेठ, आणि लग्न लावायला पांडुरंग जर ब्राह्मण असेल तर तो संसार आम्ही परमार्थापेक्षा श्रेष्ठ मानतो, जिथं जगाचा मालक राखण करतो. महाराज तुमचं नाव काय? विनेकरी दादा नाव काय बाबा? का राजाराम बाबा.
चुडामण बाबा.
वा काय माणूस परमार्थिक असला की नाव बी गोड असतं. रामाचं नाव तोंडात येतं दादा. लेकराचे नाव देवाच्या नावावरनं काय ठेवायची जुनी माणसं? कसं का होईना पण देवाचं नाव तोंडात, कारण देवाचं नाव तोंडात आलं की पुण्य भेटल्याशिवाय. मला सांगा, मध रागानं खाल्ला गोड लागत नाही? लागतो का नाही? विष प्रेमानं पिलं मरत नाही. घरी गेल्यावर बघा, विचारून बघा, गणपती होस तर सुतक नको, झाल्यावर मारा, तर विचारून बघा, आहे की नाही महाराज? गणपती सणासुदीत कशाला सुतक दादा? हा मग असे मध रागाने खाल्ला तरी गोड आहे, विष प्रेमानं पिलं तरी मारणारच आहे. भगवंताचं नाव कसंही मुखात आलं की पुण्य देणारच आहे, कारण त्याच्यात तेवढी ताकद आहे. पुण्याची गणना मग आसोनी काही फरक पडत नाही, हरिमुखे.
कोण करी असो मान
पण ह्याच्या आधी जीवे वेगू म्हणजे कसं पाहिजे, माझे चित्त तुझे, तसा संसार पाहिजे, उगच नाही महाराज बरं काय.
तरी पाय.
म्हणजे कसं, ना तरी दरवी जैसी रिगुनी नाना रसी परिते रस स्वादासी नेनी जेवे. एक वस्तू आहे, आमटीत जाती, पिटल्यात जाती, वरणात जाती, उलतण्याची बहीण आहे. उलतना तुमच्याकडे उलतण्याला काय म्हणतात? मला टेन्शनच येतं लांब कीर्तनाला यायचं म्हणलं की. उलतण्याला काय म्हणतात?
उलटणे. अरे मग उलटण आणि उलटणे एकच की. उलटायचं काय आणि उलटणाचं काय, उलटतच ना, उलटच करायचं ना उलटण. लय आडवं लावता का तुम्ही उलटण महाराज, उलटण हा उलटणे बरोबर बरोबर काय? हा चुकलं तरी होय म्हणा, समजून घेत जा महाराज कधी कधी. उलटणे हा. आता ती उलटण्याची बहीण, उलटण्याची बहीण भाजी कशानं वाढता? पळीला काय म्हणतात तुमच्याकडं? पळीला चमचा, आणि चमच्याला पळी का? आणि मग स्पूनला काय म्हणता? छोट्या चमच्याला काय म्हणता?
चमचे.
आणि पळीला काय म्हणता? आमच्याकडे माणसाला मेल्यावर जाळत्यात, तुमच्याकडं तर काय आता तुमच्याकडे सगळंच उलट आहे म्हणल्यावर आता चमच्याला पळी म्हणता आणि पळीला चमची म्हणता. मग म्हणलं मेल्यावर जाळते ती का आधीच जाळते ती बघावी. पळीला चमचा, बरं ठीक आहे. बरं पळी कळते का? खोलगट असते, माग दांडा असते.
नाही रे.
वाघराळ वाघराळ तर वाघराळ. आता हे आमच्याकडे वाघराळ जरा मोठं असतंय. वाघराळ म्हणजे जे पाणी घ्यायचं असतं आम्ही त्याला वाघराळ म्हणतो. पाणी आमच्याकडे माठ्यात असतं.
चंपा चंपा.
अरे मग पळी म्हणजे काय?
पै म्हणजे तेल वाढत असते.
बरं बरं, तेलाची नाही हो, तेलाची बारकी झाली. पण जाऊ द्या, पळीवारी कीर्तन जायला नको महाराज. तर ती कळलं तुम्हाला चमचा, बरं ठीक आहे. तुम्ही ज्याने वरण वाढता, वरण वाढायचं साधन, त्याला आमच्याकडे पळी म्हणतात, त्याला माऊली दरवी म्हणतात. ना तरी दरवी जैसी संसार तसा करा. पळी आमटीत जाती, वरणात जाती, पिठल्यात जाती. तिला महागारी आल्यावर विचारायचं, का ग पळी माय एवढं वरणात जाऊन आलीस, मग वरण नेमकं सांग, आंबट झालंय, तिखट झालंय, कसं पग झालंय, सांगते का ती? आता एवढी ढवळू ढवळू येते की, पण सांगत ती तिचंच काम करते, भलतं करीत. आपण आपलं सोडून सगळं भलतं करीतो. आपलं एकच काम आहे, देवे दिला देह, तेवढंच करायचं ना, बाकी सगळं तो करतोय.
भजन.
पण मला सांगा, आपण केलेला संसार चांगला होईल का त्याने केलेला? मग कर द्या ना त्याला, कशाला नादी लागता, हो ते काय व्हायचं ते. अहो, फार प्रेमळ आहे तो माझ्या विठोबाचा, कैसा प्रेमभाव, आपणाची देव होय गुरु. माऊली सांगतात, तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तू सदा रक्षदा आपदी आमुते. रक्षण करतोस रे, आपदी म्हणजे संकट, रक्षदा म्हणजे सांभाळतोस. गुरु माय बाप सगळी नाती सांभाळतो सामर्थ्याने. तुकोबा सांगतात ना, विठ्ठल कुळीचे विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल माय बाप चुलता, बहीण बंधू भ्राता सर्वस्व.
दैव.
27 दिवस लाज न बाळगता साडी नेसून चोखोबराच्या बायकोचं बाळंतपण केलं तो माझा विठ्ठल आहे. 36 वर्ष नातांच्या घरी कावडीनं पाणी वाहिलं तो माझा विठ्ठल आहे. गोरा कुंभारासाठी कुंभार झाला तो माझा विठ्ठल आहे. नरहरीसाठी सोनार झाला तो माझा विठ्ठल आहे. रोहिदासांसाठी चांभार झाला तो माझा विठ्ठल आहे. चोखोबांसाठी महार झाला तो माझा विठ्ठल आहे. तुमच्या आमच्यासाठी मायबाप झाला तो माझा पांडुरंग परमात्मा आहे. किती सांभाळतो रे देव. ते जुनं भजन आहे बघा. लेकरांची सेवा केली सतुआई लेकरांची सेवा केली सतुआई, कसं पाऊल फेडू कसं तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय बाबा अभंगाला जोड टाळची अभंगाला जोड टाळची
माऊली
फिरत्या चाका वरती देशी मातीला विठ्ठला तू आकाश झेप पाखरा, झेप पाखरा. पाऊले चालती. टाळ वाजवू नका. बसलेले माय पाऊले चालती राहिलेल्या दोन चरण. येत असेल म्हणायला तर म्हणायला लाजू नका, आणि तेवढंही येत नसेल म्हणायला तर जीवाला लाजा. कळलं त्यालाच कळलं. प्रेमाने पाऊले चालती, पाऊले चालती, दुखी संसाराची.